माझं नाव श्यामल आहे. मी जसजशी मोठी होत गेले तसतसा एक चेहरा माझ्यासमोर कायम उभा राहिला, माझ्या अनिता काकींचा. लहानपणापासून तरुणपणापर्यंत त्यांच्या डोळ्यातील तोच एक दडपलेला, घाबरलेला भाव मी पुन्हा पुन्हा पाहिला. आमच्या घराशेजारीच त्यांचं एक छोटंसं मोडकळीस आलेलं खोलीवजा घर होतं, ज्याला आम्ही काकींचं घर म्हणत असू. पाऊस आला की त्या घराच्या छपरातून सतत पाणी गळत असे. काकींच्या चेहऱ्यावर नेहमी एक वेगळी भीती असायची, जणू कधीही ते छप्पर कोसळेल आणि त्यांना चिरडून टाकेल. काकींच्या दोन मुली, रेणुका आणि प्रिया, दोघीही गोड, हसतमुख आणि मेहनती. कधी आमच्या अंगणात खेळताना दिसत तर कधी काकींच्या सांगण्यावरून आमच्या घरातील भांडी, झाडू धुवून प्रेस करायची कामं करताना. माझी आई नेहमी टोमणा मारायची, त्यांची आई नोकरानी, तर त्या मुलीही कायम नोकरच राहणार. थोडे पैसे दिले म्हणजे मोठं उपकार केल्यासारखं समजतात. आईला वाटायचं की काकी आणि त्यांच्या मुलींना उरले सुरले कपडे देणं म्हणजे आपली शान. आणि त्या काकी प्रत्येक पहाटे आमच्या घरी येत आणि घरभरची सगळी छोटी मोठी कामं निशब्दपणे करत. दुपारी माझ्या आईचे पाय दाबत बसत. आईला काहीही काम हवं असेल तर काकीला हाक मारायची. काकी जणू त्यासाठीच जन्माला आल्यासारख्या शांतपणे ती सर्व कामं करत. बाबा कधीही या सगळ्यात बोलत नसत. त्यांना वाटायचं हा बायकांची गोष्ट आहे किंवा कदाचित ते आईविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत करत नसावेत. एकदा मी काकींना विचारलं, तुम्ही दुसऱ्या घरी काम का करत नाही? तिथे जास्त पैसे मिळतील. त्या अलगद हसल्या आणि म्हणाल्या, अगं श्यामल, इथली सवय झालीये, दुसरीकडे जाऊन काम करणं जड जातं. पण मला माहीत होतं ते फक्त मजबुरीचं हसू होतं, कारण काकींना आधार द्यायला कोणीच नव्हतं. काका एका अपघातात गेले होते आणि काकी आयुष्यभराची सगळी जबाबदारी अंगावर घेऊन आमच्या घराशी बांधून राहिल्या होत्या. एक दिवस मी पाहिलं, काकी आईचे पाय दाबत होत्या. त्यांचे हात थकलेले, सुजलेले. आई मात्र ओरडत होती, हातात ताकदच नाही तुझ्या, नीट दाब. तेव्हा मी फक्त 10 वर्षांची होते, पण तो अपमान माझ्या मनात खोल कोरला गेला. गेल्या रात्रीच्या मुसळधार पावसानंतर काकींच्या घरातून पाणी सतत गळत होतं. रेणुका आणि प्रियाने सारी रात्र बादल्या पातेली ठेवून पाणी थांबवलं. सकाळी आईने खिडकीतून पाहिलं आणि दया येण्याऐवजी त्यांची अवस्था पाहून हसली. मला समजत नव्हतं कोणाचं दुःख पाहून कुणी कसं हसू शकतं. त्या दिवशीही काकी वेळेवर आल्या. त्यांच्या कपड्यांतून पाणी ठिपकत होतं, केस भिजलेले. आईने दार उघडताच बोलली, या अवस्थेत आलीस? घर साफ करशील की सगळ्यांना आजारी पाडशील? काकी हळू आवाजात म्हणाल्या, वहिनी, काम लवकर आटोपून रेणुकाला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. रात्रभर तापाने जळत होती. आई चिडून म्हणाली, डॉक्टरकडे नेण्यासाठी पैसे कुठून आणशील? काकींचा आवाज कापत होता. वहिनी, थोडे पैसे द्या, 2-3 दिवसात परत करीन. आई टोमणा मारत म्हणाली, परत करशील? मागच्या वेळेला कसं केलंस आठवतंय? काकींचा चेहरा पाणावला. त्यांनी हात जोडले, वहिनी, जीवाचा प्रश्न आहे.
कृपा करा. आई वळली आणि आत गेली. काकी नंगेपाय पावसात उभ्या होत्या. काही वेळाने आईने 100 रुपयांची नोट बाहेर फेकली. काकीने ती उचलली आणि पावसात भिजत शांतपणे निघून गेल्या. मी ते सारं दाराआडून पाहत होते. मन सुन्न झालं होतं. मी आईला म्हणाले, काकी दुसरीकडे काम करतील तर त्यांना जास्त पैसे मिळतील, रेणुकाला औषधं घेता येतील. आईने रागाने डोळे वटारले. तुला त्या अपशकुनीचं एवढं का वाईट वाटतं? इथे तिला खायला मिळतं, छप्पर मिळतं, उरले कपडे मिळतात. दुसरीकडे तिला हे काहीच मिळणार नाही. मी शांत झाले, पण मनातल्या प्रश्नांनी कधीही शांत बसलं नाही. दुपारी प्रिया आईचे कपडे प्रेस करत होती. आई तिला चिडवून म्हणाली, हेच शिकशील तू मोठी होऊन, आयुष्यभर दुसऱ्यांचे कपडे प्रेस करायचे. मी माझ्या वहीतील गोष्ट तिच्याकडे दिली. प्रिया हळू आवाजात म्हणाली, ताई, मला पण शिकायचंय, तू शिकवशील? मी हसून हो म्हणाले. पण एवढ्यात आईचा रागीट आवाज आला, श्यामल, तुला काम नाही का? त्यांना शिकवून तू मोठी होणार. मी माझ्या खोलीत गेले. संध्याकाळी शाळेची बॅग घेत बाहेर आले तेव्हा रेणुकाच्या डोळ्यात स्वप्नाची चमक होती. पण लगेच काकींचा आवाज आला, इकडे ये रेणुका, झाडू लाव, वेळ नाही. आणि स्वप्नांची ती चमक एका क्षणात विझली. एक दिवस मी आईला विचारलं, आई, मी अनिता काकींच्या मुलींना शिकवू का? तर आईने चिडून उत्तर दिलं, तुला त्यांच्यावर फारच दया येऊ लागलीये. अभ्यासावर लक्ष दे आणि त्या काकू मुलींपासून अंतर ठेवून राहा. मला काहीच कळेना की अंतर ठेवायचं कारण काय होतं. अनिता काकी तर रोज आमचं घर झाडत, पुसत, भांडी घासत, स्वयंपाकघर आवरत, कपडे धुत आणि दुपारी आईचे पाय दाबत बसत. त्या क्षणी काकी पायऱ्यांवरून कपड्यांचं एक बकेट घेऊन आल्या होत्या. आईने ती बकेट जमिनीवर फेकून दिली आणि म्हणाली, हे सगळे धुवून टाक, आज माझ्या मैत्रिणी येणार आहेत. एका कपड्यावर सुद्धा डाग नको. काकी वाकून कपडे उचलत होत्या, पण खरं तर त्या कपड्यांवरचे नाही तर आयुष्यभराचे डाग धुवत होत्या. मी ते सगळं तिथे उभी पाहत होते. तेवढ्यात रेणुका आणि प्रिया आईचा पुढचा आदेश कधी येतोय याची वाट पाहत उभ्या होत्या. आईने प्रियाला हाक मारली, प्रिया, जा, स्वयंपाकघर नीट घासून काढ. प्रिया धावत तिकडे गेली. तिच्या पायात चपला नव्हत्या, फक्त प्लास्टिकचे तुकडे दोरीने बांधलेले, जणू स्वतःच कापून उभे केलेले चप्पल सारखे. बाबा आत बसून वर्तमानपत्र वाचत होते. मी हळूच त्यांच्या जवळ गेले आणि म्हणाले, बाबा, अनिता काकी आपलं घर सगळं सांभाळतात आणि वर आई त्यांच्याशी असे बोलते. ते माझं बोलणं ऐकत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर असहाय्य भाव होता. घरातल्या गोष्टींमध्ये ते कधीच बोलत नसत. कधी कधी शांत राहणं माणसाकडून खूप काही हिसकावून घेतं. सन्मान, न्याय आणि कधी कधी माणुसकीही. दुपारी अनिता काकी तेलाची छोटी वाटी घेऊन आल्या. आई म्हणाली, जरा माझ्या पायांना मालिश कर.
काकींनी त्यांच्या पायांना हलकेच तेल चोळायला सुरुवात केली. थोड्याच वेळात आई ओरडली, बरोबर चोळ, हातात ताकदच नाही तुझ्या का? काही वेळाने आई पुढे म्हणाली, तुझं तर नशीबच चांगलं की तू आमच्या घरी राहतेस, नाहीतर दर दर भटकत फिरली असतीस. काकी शांतपणे म्हणाल्या, हो वहिनी. तेवढ्यात बाबा सोफ्यावर बसले होते आणि काकी स्वयंपाकघरात भांडी धुत होत्या. अचानक प्रिया मोठ्याने किंचाळली. मी धावत गेले तर तिच्या पायावर उकळतं पाणी सांडलं होतं. अनंत काकी लगेच पळाल्या, तिला उचललं आणि स्वयंपाकघरातून बर्फ काढून तिच्या पायावर लावू लागल्या. मला पाहून बाबा धावत आले आणि विचारलं, काय झालं? मी सांगितलं, बाबा, प्रियाच्या पायावर उकळतं पाणी पडलं. बाबांनी पहिल्यांदाच काकीकडे माणसासारखं पाहिलं. काकींचे हात थरथरत होते, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्या मुलीचं दुखणं मिटवण्याचा प्रयत्न करत होत्या. बाबा काही बोलणार इतक्यात बाहेरून आईचा आवाज आला, दार उघडा. सगळ्यांनी पटकन आपापली कामं हातात घेतली. काकींनी प्रियाला उचललं आणि आपल्या खोलीकडे निघाल्या. आई आत आली आणि कशाचाही उल्लेख न करता म्हणाली, संध्याकाळचा चहा तयार आहे? काकी म्हणाल्या, हो वहिनी, आत्ताच करते. काकींनी चहा आणून दिला. आईने घोट घेतला आणि काकींना हाक मारली, आज चहा छान केला आहेस. काकींच्या चेहऱ्यावरचे ते आश्चर्य मी पहिल्यांदाच पाहिलं. जणू कित्येक वर्षांनी कुणीतरी त्यांचं चांगलं केल्याचं मान्य केलं होतं. एक दिवस मी हळूच काकींच्या खोलीत पाहिलं. रेणुका आणि प्रिया गादीवर बसून एक जुनी फाटकी पुस्तक काकींकडून शिकत होत्या. काकी त्यांना अक्षरं शिकवत होत्या. मला ते पाहून वाटलं, त्यांच्या आयुष्यात अजून सगळं संपलेलं नाही. अजूनही त्यांच्या डोळ्यात स्वप्न उरली आहेत. तेवढ्यात बाहेरून काचेचा ग्लास फुटल्याचा आवाज आला. आईने प्रियाला ढकललं होतं. ती जोरात जमिनीवर पडली. मी धावत तिकडे गेले, पण आई तर अधिकच संतापली होती. ती काच काढताना प्रियाकडे रागाने पाहत होती, जणू ती एखादी माणूसच नाही. मी धैर्य करून आईला म्हणाले, आई, उद्या पार्टी आहे आणि त्या काकीही काहीतरी बरंच घालून येतील ना? त्यांची अवस्था बघा ना. उद्या त्या तुझ्या दिलेल्या साडीमध्ये येतील तर त्यांनाही बरं वाटेल. आईचे डोळे लाल झाले. काय? मी माझे कपडे त्या अनिता काकीला देऊ? तुला त्यांच्याबद्दल खूपच दया वाढले. एखाद्या भिकारी बाईला देईन कपडे, पण त्या काकीला काहीही देणार नाही. तिची उपस्थितीच मला या घरात नकोय. आणि खबरदार, पुन्हा असा विषय काढलास तर. मी गप्प बसले, पण मनातले शब्द गप्प बसत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळपासून पार्टीची तयारी सुरू झाली. आईने मला म्हटलं, पाहुण्यांची यादी तयार कर. मी डायरी आणि पेन घेऊन बसले. आई नावं सांगू लागली. आमचे सारे नातेवाईक, आईच्या सगळ्या मैत्रिणी, बाबांचे काही मित्र, सगळ्यांची नावं लिहून झाली. शेवटी मी अनिता काकीचं नाव स्वतःहून शेवटी लिहिलं. आईने माझ्या हातातून डायरी घेतली, यादी तपासत होती आणि अचानक थांबली. तिची बोटं अनिता काकींच्या नावावर येऊन स्थिरावली. आईने डायरीतील त्या पानांचे तुकडे तुकडे करून फाडून टाकले आणि रागाने म्हणाली, हे नेमकं काय करत होतीस तू? अनिता काकींना निमंत्रण देणार होतीस?
कोणत्या पात्रतेने? नोकरांना मी कधीच निमंत्रण देत नाही आणि तू तर पूर्ण यादीच खराब केली आहेस. आईचा संताप आणखी वाढला. ती पुढे म्हणाली, मी ही यादी म्हणून फाडली की तुझ्या डोक्यात एक गोष्ट ठसून बसावी. तुझ्या काकी या घरात फक्त काम करणाऱ्या बायका आहेत. जर तुझी त्यांच्याबद्दलची दया वाढतच गेली तर उद्या तुलाही त्यांच्याबरोबर त्यांच्याच खोलीत पाठवीन, समजलीस? मी गप्प झाले. मन दुखावलं होतं, पण आईसमोर बोलण्याची माझ्यात ताकद नव्हती. अनिता काकी खूप छान स्वयंपाक करायच्या. आईने त्यांना मोठी यादी दिली होती. विविध पदार्थ, मिठाई, चटण्या, सलाड, सगळं काही. काकी एकटी सगळं बनवत होत्या. त्यांना पाहताना मला आश्चर्य वाटलं. माझ्या आईच्या मनातली कृपा मिळावी म्हणून त्या किती झटत होत्या आणि माझी आई मात्र त्यांना कधी दया न दाखवता फक्त आदेश देत राहायची. घरभर आईचा आवाज सकाळपासून घुमत होता. कधी स्वयंपाकघरात, कधी हॉलमध्ये, कधी सजावटीत. हे नीट कर, ते बदल आणि हो, डिनर सेट काढ, तो चायनावाला. मीही घरातल्या कामात मदत करत होते, कारण मला काकी आणि त्यांच्या मुलींचं काम हलकं करायचं होतं. पण आईला ते लगेच कळलं. तिने माझा हात धरून घट्ट दाबला आणि म्हणाली, तुला काय गरज आहे त्यांच्यासोबत काम करण्याची? आपण यांना घरात का ठेवलंय? ह्यांनीच आपली कामं करायची म्हणून. तू या घरच्या मालकिणीची मुलगी आणि नोकरानीसारखी काम करतेस. संध्याकाळपर्यंत तुझ्या चेहऱ्यावर थकव्याच्या रेघोट्या दिसतील. जा, तुझ्या खोलीत जा आणि विश्रांती घे. रात्री पाहुणे यायचे आहेत. नीट तयार होऊन खाली ये आणि लक्षात ठेव, त्या लोकांबद्दल दया दाखवण्याची गरज नाही. तिचा हात इतका जोरात लागला की मी दचकले आणि शांतपणे माझ्या खोलीत गेले. माझं मन मात्र काकी आणि त्यांच्या मुलींमध्येच अडलं होतं. थोड्या वेळानं रेणुका माझ्यासाठी ज्यूस घेऊन आली आणि हळू आवाजात म्हणाली, ताई, आम्हीही तुमच्यासोबत बसून जेवू शकतो का? मी हलकेच म्हणाले, रेणुका, मला खात्री नाही, पण मी प्रयत्न करेन की तुम्ही आमच्यासोबतच बसून नीट जेवू शकाल. रात्री भूक भागेपर्यंत खाल. माझं बोलणं ऐकून रेणुकाच्या डोळ्यात आशेची चमक दिसली. ती म्हणाली, ताई, मला माहीत होतं की कदाचित नाही होणार, पण थोडीशी आशा होती. मी काही उत्तर द्यायच्या आधी अनिता काकी आली आणि रेणुकाचा हात पकडत म्हणाल्या, गप्प बस मुली, कामावर लक्ष दे. रेणुका म्हणाली, आई, मला का रागवता? ताईनीच मला सांगितलं होतं. मी लाजले. काकींनी तिच्या डोक्यावर हात ठेवून शांतपणे म्हणाल्या, बाळा, आशा बाळगणं चुकीचं नाही, पण वास्तव कधी विसरू नकोस. आज इथले सगळे पाहुणे तुला नोकरानीची मुलगी म्हणूनच पाहतील, पण तू मनात ठेव, तू कुणापेक्षा कमी नाहीस. त्यांच्या शब्दांनी माझं मन ढवळून निघालं. काकी स्वतःला सगळ्या प्रसंगातून बाद करत होत्या, फक्त मुलींच्या मनातली उमेद जपण्यासाठी. सकाळपासून काम सुरू होतं. काकी, रेणुका आणि प्रिया सतत घरभर धावत होत्या. रात्रीपर्यंत सगळी तयारी झाली. घर चमकत होतं. आईनं नवी साडी घातली आणि आरशासमोर उभी राहून बांगड्या नीट करत होती.
तेव्हा मागून अनिता काकी येऊन म्हणाल्या, वहिनी, सगळा स्वयंपाक झाला, सगळं आवरलं. आईनं आरशातून नजरेतूनही पाहिलं नाही. ती म्हणाली, ठीक आहे, आणि ऐक, पाहुण्यांसमोर स्वयंपाकघरातच राहा. बाहेर आलीस तर पाहुणे घाबरून पळून जातील. काकींचा चेहरा खाली झुकला. हो वहिनी, तुम्ही जसं सांगाल तसं करीन. रात्री 9 वाजता पाहुणे यायला सुरुवात झाली. काकींनी एकटीनं इतका मोठा स्वयंपाक केला होता की त्यांचं शरीर कोसेल असं वाटत होतं. रेणुका आणि प्रिया ही दमल्या होत्या. आई मात्र पाहुण्यांमध्ये गुंतली होती, हसत बोलत कौतुकात न्हावून निघत. माझी नजर मात्र सतत काकींना शोधत होती. त्या स्वयंपाकघरात उभ्या राहून प्रचंड घामाने भिजलेल्या अवस्थेत पदार्थ गरम करत होत्या. कपड्यांना सकाळपासून काम करताना लागलेले असंख्य डाग होते. मध्यंतरी त्या प्रियाला म्हणत होत्या, लवकर लवकर डिश भर, मेजवानी सुरू व्हायची आहे. प्रिया दमून म्हणाली, आई, आम्ही खूप थकले, आता तर उभं राहायलाही शक्ती नाही, मला तर भूकही नाही, चला ना आपण घरी जाऊ. काकी लगेच म्हणाल्या, नाही रे बाळा, अशी काय बोलतेस, पाहुण्यांना जेवण देणं बाकी आहे, आपल्याला पळून कसं जाता येईल? प्रिया पुटपुटली, आई, इतकं काही आम्ही करतो तरी मॅडम आम्हाला एक चांगला शब्द तरी सांगत नाहीत. दुसरे बरेच लोक असतात, त्यांना नोकर बोलवताही येईल, पण त्यांना त्रास द्यायचाच उद्देश असतो ना. काकींनी तक्षणी तिला फटकारलं, असल्या गोष्टी बोलू नकोस, कामावर लक्ष दे, तोंड बंद ठेव. मी स्वयंपाकघराच्या दारात उभी त्यांचं बोलणं ऐकत होते आणि मला स्वतःच लाज वाटत होती. आईने कटाक्ष टाकत म्हटलं, श्यामल, आता जेवत का नाहीस? आणि ही कोण भिकारी बाई, तू हिला इथे कशासाठी बोलावलं? आई हसली आणि म्हणाली, ही तर आमच्या घरची नोकराणी आहे. त्याचवेळी आईची दुसरी मैत्रीण म्हणाली, अगं, मी ऐकलं होतं की तुझी जाऊबाईही तुझ्यासोबत राहते, ती कोण? आई अभिमानाने हसत म्हणाली, अगं हीच की काय, याची लायकीच नाही की माझी जाऊबाई म्हणवलं जावं, मी तिला नोकरानीच बनवून ठेवलं आहे. सगळ्यांसमोर अनिता काकींची अपमानास्पद हेटाळणी होत होती. त्यांचा चेहरा लाजेने खाली गेला होता आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं, पण मी काही बोलू शकले नाही. काकी आणि दोन्ही मुली वेगाने पाहुण्यांसाठी जेवण वाढत होत्या. त्यांचा दिवस इतर दिवसांपेक्षा वेगळा नव्हता, फक्त आज अपमान करणाऱ्या लोकांची संख्या जास्त होती. सगळे पाहुणे जेवायला बसले होते. जेवणाची स्तुती ऐकू येत होती आणि अनिता काकी व त्यांच्या मुली अजूनही स्वयंपाकघरात काम करत होत्या. मी पटकन एक ताट घेतलं, त्यात थोडं गरम जेवण घेतलं आणि रेणुका व प्रियाकडे गेले. मी हळूच म्हणाले, पहिलं तुम्ही दोघी जेवा, मग काम करायला जा, गरम आहे आत्ताचं. त्या दोघी घाबरल्या. प्रिया म्हणाली, नाही ताई, आम्ही खाऊ शकत नाही, आम्ही कामात आहोत. आईसाहेबांनी पाहिलं तर खूप रागावतील. आम्हाला फक्त काम करायलाच येतं, ताटात बसायला नाही. तेवढ्यात आईचा मोठा आवाज आला, श्यामल, कुठे आहेस? सगळे पाहुणे विचारतायत, खाली येशील का जेवायला? माझ्या हातातलं ताट मी शांतपणे परत ठेवलं, पण मनाच्या तळाशी काकींच्या मुलींचं दुःख काट्यासारखं टोचत राहिलं. सुमारे तासाभरात सगळ्यांनी जेवण केलं. काकी टेबल आवरण्यासाठी बाहेर आल्या.
त्याच गडबडीत एका ताटातील रस काकींच्या हातून सांडला आणि आईच्या नव्या साडीवर उडाला. क्षणभर खोलीत शांतता पसरली. पाहुण्यांच्या चेहऱ्यांवर धक्का उभा राहिला. आईने साडीकडे पाहिलं, मग काकीकडे रागाने वळून पाहिलं. काकींनी तक्षणी वाकून माफी मागितली. वहिनी, माफ करा, माझा हात सटकला, मी लगेच स्वच्छ करते. पण आईचा चेहरा दगडासारखा कडक झाला होता. तिने पदर झटकला आणि संतापाने ओरडली, तू काय स्वच्छ करणार? माझी इतकी महागडी साडी तू खराब केली. काकी परत म्हणाल्या, मी लगेच साफ करते वहिनी, रागावू नका. पण पुढच्या क्षणी आईनं काकींच्या गालावर झणकन चापट मारली. सगळे पाहुणे थिजून गेले. रेणुका धावत आली आणि हातात पडलेल्या आपल्या आईला सांभाळलं. दोन्ही बहिणींच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. काकींचा चेहरा पांढरा पडला होता. मी धावत आईपाशी गेले. आई, काय करताय तुम्ही? काकींनी माफी मागितली होती ना? आई वेड्यासारखी ओरडली, तुझ्या डोळ्यांना दिसत नाही का? तुझी अक्कल गेलीये का? माझी इज्जत जमिनीवर आणली हिने आणि तुला हिचीच काळजी. मी काही बोलणार इतक्यात एका पाहुणी बाईने धीराने म्हटलं, श्यामलची आई, एवढा राग बरा नाही. चुकून झालंय, माफीही मागते बिचारी, मारण्याची गरज नव्हती. आई अहंकाराने तिलाच धारेवर धरलं. ही बाई स्वतःची अवकात विसरलीये. उद्या आमच्याबरोबर बसण्याचा प्रयत्न करेल. यांची किंमत दोन पैशांची. अशी माणसं कामासाठी जन्माला येतात, आदरासाठी नाही. काकींनी मानेत मान घालून शांतपणे डोळे पुसले. काही स्पष्टीकरण नाही, काही शब्द नाहीत. फक्त त्यांनी रेणुका आणि प्रियाचा हात पकडला आणि हळू आवाजात म्हणाल्या, चल रे बाळ, आपल्याला इथून निघायचं आहे. दोन्ही मुली भांडी उचलत होत्या. काकींनी त्यांना थांबवलं. राहू द्या, सोडून द्या सगळं. आपण इथे काम करणार नाही आता. त्या शब्दात राग नव्हता, चीड नव्हती, फक्त वर्षानुवर्षांची दमणूक होती आणि एका मर्यादेपलीकडचा थकवा होता. मी त्यांच्या मागे धावावं, त्यांना थांबवावं असं मनात येत होतं, पण आईचा कडक आवाज गडगडला, जर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केलास तर तूही त्यांच्याबरोबर निघून जा. काकी दोन्ही मुलींचे हात धरून आमच्या घरातून निघून गेल्या. त्या शांतपणे त्यांच्या लहानशा घरात परतल्या. घराबाहेर पुन्हा आवाज उठले, पार्टीचे नाहीत, कुजबुजांचे. लोकांचे प्रश्न, त्यांच्या नजरा. अनेक बायका म्हणत होत्या, अपमानालाही हद्द असते. पण आईने ते ऐकलंही नाही. ती फक्त स्वतःच्या साडीवरील डाग पाहत होती, जणू ते जगातील सर्वात मोठं दुःख होतं. पहिल्यांदा मला जाणवलं, इज्जत देणं घेणं हे कपड्यांवर नाही तर माणसांच्या वागणुकीवर असतं. पार्टी संपली. पुढच्या दिवशी पूर्ण घर शांत होतं. काकी आणि त्यांची मुली कामावर आल्या नव्हत्या. आई दिवाणावर शांत बसली होती. मी किचनमध्ये असताना अचानक आईचा आवाज आला, श्यामल, इकडे ये, माझं डोकं गरगरतंय. मी धावत गेले तर आईचा देह एका बाजूला कोसळला होता. डोळे उघडे पण जीभ बंद.
मी घाबरून बाबांना हाक मारली. त्यांनी आईला उचललं आणि गाडीत बसवू लागले. मी पाण्याचा ग्लास आईकडे धरला, पण त्यांच्या हातात जणू ताकदच उरली नव्हती. आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा आईला थेट आपत्कालीन कक्षात नेण्यात आलं. डॉक्टर तात्काळ धावले. एक तासानंतर डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले की रुग्णाला मेंदूतील रक्तस्राव कमी झाला आहे, ज्यामुळे शरीराच्या एका बाजूवर लकव्याचा गंभीर परिणाम झाला आहे. आई अंथरुणावर बेशुद्ध पडल्या होत्या. त्यांना पाहून माझ्या मनात पहिल्यांदा जाणवलं, कदाचित आयुष्यात जे अन्याय त्यांनी केले त्याचं उत्तर काळाने आज दिलं आहे. ज्या हाताने इतरांना चापटा मारल्या, ज्या आवाजाने इतरांचा अपमान केला, तोच आवाज आज बंद झाला होता. बाबांनी हलक्या आवाजात सांगितलं की डॉक्टर म्हणतात आई पूर्णपणे बरी होणे शक्य नाही, त्यांना सतत काळजीची गरज आहे. मी विचारलं, बाबा, आई काही ऐकू शकतात का? ते म्हणाले, कदाचित हो, पण बोलू शकत नाही. मला अचानक आठवलं, अनिता काकींना आईच्या अवस्थेबद्दल माहिती असेल का? ते आमच्या घरात परत कामाला येतील का? आईच्या या अवस्थेबद्दल त्यांना दुःख होईल का? की त्यांच्या मनात वेदना असूनही त्या आपल्यासाठी प्रार्थना करतील? घरी परत येईपर्यंत घराची अवस्था बिकट झाली होती. आईने घाईघाईत आणलेल्या इतर नोकरांनी थोडंसं काम केलं आणि निघून गेले होते. अनिता काकी आणि त्यांच्या मुली नसल्यामुळे घराची परिस्थिती ढासळलेली दिसत होती. त्यांची उपस्थिती घराला किती आधार देत होती हे आज जाणवलं. बाबांनी मला सांगितलं, बाळा, आता तुलाच घर सांभाळावं लागेल. तुझ्या आईची जबाबदारी आता तुझ्यावर आहे. मी शांतपणे खोलीत गेले. दुसऱ्या दिवशी मी बाहेर आवाज ऐकला. प्रिया शाळेतून परतून आमच्या दारातून डोळे मोठे करून पाहत होती. मी दार उघडलं आणि म्हटलं, प्रिया, अनिता काकी कशा आहेत? तिने हलकेच मान हलवली. ठीक आहेत, पण आम्ही ऐकलं की मोठी आई हॉस्पिटलमध्ये आहे. आम्ही त्यांच्यासाठी रोज प्रार्थना करतो. मी विचारलं, अनिता काकी हॉस्पिटलला येऊ शकतील का? कदाचित आई काहीतरी जाणतील, काही सुधारणा होईल. प्रिया म्हणाली, माझी आई कधीही कोणाचा द्वेष करत नाही, पण त्यांच्या मनात खूप काही दडलेलं आहे. मी गप्प झाले. हेच त्या अनिता काकी ज्यांना माझ्या आईने आयुष्यभर कमी लेखलं, अपमान केला आणि आज त्या आमच्यासाठी प्रार्थना करत होत्या. संध्याकाळी मी पुन्हा हॉस्पिटलला गेले. आई तशाच बेशुद्ध पडलेल्या. त्या स्त्रीचा हात जो एकेकाळी इतरांना आदेश द्यायचा, आज स्वतःच हलत नव्हता. रात्री मी अनिता काकींच्या छोट्याशा घराच्या दारावर पहिल्यांदा थाप दिली. रेणुकाने दार उघडलं. ती मला पाहून आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, ताई, आई झोपल्या आहेत. त्यांची तब्येत आज बरी नव्हती. मी म्हणाले, ठीक आहे, त्या उठल्या की सांग, मी आले होते. रेणुका म्हणाली, ताई, मोठी आई बऱ्या होतील. मी मान खाली करून म्हणाले, काहीच ठाऊक नाही, तुम्ही प्रार्थना करा. मनात मात्र एकच ओढ, काकीच्या प्रार्थना कदाचित आजही तितक्याच पवित्र आहेत आणि कदाचित सगळं बदलण्याची ताकद त्यांच्यातच आहे.
आईला हॉस्पिटलमध्ये दाखल होऊन 10 दिवस झाले. शरीराचा अर्धा भाग आणि त्यांची जीभ पूर्णपणे निष्क्रिय झाली होती. फक्त डोळ्यात कधीकधी शुद्धीची पुसटशी चमक दिसत असे. मी रोज त्यांना पाहताना छातीवर दगड ठेवून उभी राहत असे. घर, काम, पाहुणे सगळं माझ्यावरच आलं होतं. एक दिवस मी अनिता काकींना त्यांच्या खोलीत बसलेलं पाहिलं. त्यांचा चेहरा थकलेला, पण डोळ्यात शांतता होती. मी बसून म्हणाले, काकी, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यांनी शांतपणे माझ्याकडे पाहिलं. मी दोन्ही हात जोडून म्हणाले, तुम्हाला आणि तुमच्या मुलींना माझ्या आईने जे काही केलं त्याबद्दल मी तिच्या वतीने माफी मागते. त्या कधीच म्हणाल्या नाहीत, पण माझ्या मनात खूप खंत आहे. काकींनी माझे हात पकडले आणि म्हणाल्या, बाळा, तू का माफी मागते आहेस? तुझी चूक तरी काय? मी पाणवलेल्या आवाजात म्हणाले, माझी वाढ माझ्या आईच्या सावलीत झाली. जे पाहिलं ते शिकले. मी तुम्हावर होत असलेले अन्याय कधी थांबवले नाहीत, फक्त बघत राहिले. काकींनी शांतपणे एक दीर्घश्वास घेतला आणि म्हणाल्या, तुझ्या आईने माझ्यावर जे काही केलं त्यामागे खूप जुनी कहाणी आहे. मी विचारलं, काकी, मला सगळं जाणायचं आहे. कदाचित माझ्या मनाचा भार हलका होईल. त्या म्हणाल्या, बघ बाळा, माझं आणि तुझ्या काकांचं लग्न प्रेमाने झालं होतं. तुझ्या आजीला काहीच हरकत नव्हती, पण तुझी आई रागावलेली होती, कारण तिला मनात होतं की तिच्या धाकट्या बहिणीचं लग्न तुझ्या काकांसोबत करावं. जेव्हा तिला कळलं की आम्ही लग्न करून आलो आहोत, तेव्हापासून तिच्या मनात माझ्याविषयी वैर निर्माण झालं. मी थक्क झाले. काकी, तरीही तुम्ही त्याच घरात इतकी वर्ष कशा राहिलात? त्यांच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. त्या हळूच म्हणाल्या, कारण माझ्याकडे कोणीच नव्हतं. माझ्या माहेरच्या लोकांनी मला स्वीकारलं नाही, मी प्रेमाने लग्न केलं म्हणून. आणि माझा नवरा गेल्यावर मी अक्षरशः एकटी पडले. तुझ्या वडिलांनी माणुसकीने मला घर दिलं, म्हणूनच मी तिथे राहिले. पण तुझ्या आईच्या मनातील जुना द्वेष कधी शांत झाला नाही. त्या पुढे म्हणाल्या, एक दिवस तुझ्या आईने मला सरळ सांगितलं, इथे राहायचं असेल तर तोंड बंद ठेवायचं. प्रश्न नाही, उत्तर नाही, फक्त काम. मी मान्य केलं. एकच अट ठेवली, माझ्या मुलींना डोक्यावर छप्पर मिळालं पाहिजे. मी सगळं पेललं त्यांच्या भविष्यासाठी. त्यांचं सत्य ऐकून माझी ओळख स्वतःच्याच नजरेत हलली. मी म्हणाले, काकी, तुम्ही एवढं एकट्यानं सहन केलं आणि आम्हाला कधीही सांगितलं नाही. त्या हसल्या, एक विचित्र, शांत, दुःखाने भरलेलं हास्य. बाळा, मी स्वतःसाठी कधीच जगले नाही, फक्त माझ्या मुलींसाठी जगले. तुझ्या आईने जे काही केलं त्याची शिक्षा तिला मिळाली. पण हे सत्य आहे, माझ्या प्रार्थनांमुळेच तिच्या वेदना कमी झाल्या असाव्यात. तिचं शरीर शांत आहे आणि कदाचित तिच्या मनातही आता शांतता आहे. त्यांच्या शब्दांनी माझं मन पिळवटून गेलं. हे पहिल्यांदाच होतं की मला वाटलं, नात्यातला मान कपड्यांनी मिळत नाही, तो हृदयाने मिळतो. धन्यवाद.